छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना नुसते गड किल्ले जिंकले नाहीत, तर मराठी मातीत वाढलेली माणसांची मनंसुद्धा जिंकली. स्वराज्य घडवताना एकाहून एक जीवाला जीव देणारी माणसं त्यांनी कमवली. त्यात सर्व जातीपातीची माणसं होती. शिवरायांपायी, स्वराज्यापायी प्रचंड निष्ठा असणारे, जीवाची बाजी लावणारी माणसं स्वराज्यात होती. त्यात बाजीप्रभू देशपांडे, मुरारजी देसाई, तानाजी मालुसरे यांच्यासारख्या स्वराज्याच्या शिलेदारांनी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन हे स्वराज्य राखले. तर यसाजी कंक, सूर्याजी काकडे, शिवा काशीद, जीवा महाले, संभाजी कावजी यासारख्या मावळ्यांनी प्रचंड हिमतीने व निष्ठेने हे स्वराज्य सांभाळले. निष्ठेवरच बोलायचं झालं तर वरील नावातील एक नाव थोडंसं चुकल्याची जाणीव आपल्याला पुढची माहिती ऐकताना होईल, ते म्हणजे संभाजी कावजी. जाणून घेऊयात यामागचा इतिहास या व्हिडिओतून. संभाजी कावजी हे महाराजांच्या स्वराज्य उभारणीच्या काळात अगदी सुरुवातीपासून सोबत होते. संभाजी कावजींबरोबर आपण बांदल देशमुख, रघुनाथ बल्लाळ, सबनीस, कान्होजी नाईक, काकडे आणि स्वतः महाराज यांनी सोळाशे छप्पन्न साली जावळींच्या मोऱ्यांविरोधात मोहीम फत्ते केली होती. संभाजी कावजी शरीराने जरासे आडदांड परंतु अतिशय मुत्सद्दी होते. चंद्रराव मोरे यांच्या नेतृत्वानंतर चंद्रराव मोरेंचा भाऊ हनुमंतराव मोरे याला संपवणे ही त्या काळची स्वराज्याची गरज होऊन बसली होती. त्यावेळी संभाजी कावजींनी चतुर्बेट येथे हनुमंतराव मोरेंची भेट घेतली आणि त्यांच्याशी सोयरीकची बोलणी केली व मोका साधून कट्यारीने हनुमंतरावांच्या पोटात वार करून त्यांना संपवले. अशा रीतीने जावळी महाराजांच्या ताब्यात आली, असे वर्णन सभासद बखरीत केलेले आपणास आढळते. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळी त्याच्याशी चालू असलेल्या वाटाघाटीत संभाजी कावजी यांचा सहभाग होता. अफजल खानाच्या भेटीदरम्यान महाराजांनी आपल्याबरोबर घेतलेल्या दहा अंगरक्षकांच्यात संभाजी कावजींना देखील महाराजांनी आपल्या सोबत घेतले होते. महाराज आणि अफजल खान यांच्यातील भेटीचे वर्णन आपण सर्वच जण जाणतो. त्यावेळी महाराजांशी खानाने दगाफटका केला. त्यावेळी महाराजांनी आपल्या वाघनख्यांनी खानाच्या खानाचा कोथळा बाहेर काढला. त्यावेळी जखमी झालेल्या खानाला पालखीत बसून नेणाऱ्या भोयांचे पाय संभाजी कावजींनी तलवारीच्या एका घावात कापून काढले. अफजल व अफजल खानाचे मुंडके हातात घेऊन महाराजांपुढे हजर केले. अतिशय मुत्सद्दी आणि हुशार कावजींनी शिवरायांचा विश्वास खूप लवकर संपादन केला. भालदार असलेल्या संभाजी कावजींना महाराजांनी चाकण येथील पागेवर अधिकारी म्हणून नेमले.
ज्यावेळी शाहिस्तेखान आपली लाखोंची फौज घेऊन स्वराज्यावर चाल करून आला, त्यावेळी त्याने चाकणच्या संग्रामदुर्गावर किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांच्याशी पंचावन्न दिवस किल्ला लढवला. अखेर सोळाशे साठमध्ये किल्ला शाहिस्तेखानाच्या हातात आला. शाहिस्तेखानाची ताकद आणि शाहिस्तेखानाची वाढता जोर पाहून ज्या काही स्वराज्यातील मराठ्यांची नियत फिरली त्यापैकी दुर्दैवाने एक होते संभाजी कावजी. भयापोटी आणि स्वार्थापोटी कृष्णाजी काळभोर, बाबाजीराव होनप, संभाजी कावजी यांनी शाहिस्तेखानाची भेट घेऊन त्याची चाकरी स्वीकारली. संभाजी कावजी हा आपल्यासाठी खूप उपयुक्त माणूस आहे हे शाहिस्तेखानाने ओळखून पाचशे स्वारांची माणसं देऊन मौजे मलकर या गावी नामजात केले. ही गोष्ट महाराजांना समजली. ते भयंकर संतापले. अशी गद्दारी महाराजांना खपली नाही. तसे महाराजांच्या अतिशय जवळ असलेला माणूस म्हणजे संभाजी कावजी होता. स्वराज्याबद्दल बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत होत्या. महाराजांनी सरनोबत प्रतापराव गुजर यांना आज्ञा दिली की संभाजी कावजींचा बंदोबस्त केला पाहिजे. त्याप्रमाणे प्रत प्रतापराव गुजर यांनी आपल्या सेनेसहित मौजे मलकर या गावी तैनात असलेल्या संभाजी कावजीवर हल्ला केला. संभाजी कावजींनी आपल्या सर्व सेनेसह हा हल्ला परतवण्याचा प्रयत्न केला, पण प्रतापरावांच्या हल्ल्यापुढे त्याचा त्यांचा टिकाव लागला नाही. अखेर एप्रिल सोळाशे एकसष्ट साली महाराजांच्या आज्ञेप्रमाणे प्रतापराव गुजर यांनी संभाजी कावजींना ठार केले. एका शूरवीर मराठ्यांचा त्याच्या डळमळत्या निष्ठेने अकाली अंत झाला. महाराजांना जे स्वा स्वराज्य निर्माण करायचे होते ते स्वराज्य निर्माण करण्यात संभाजी कावजी यांचा फार मोठा हातभार लागला, पण स्वार्थापोटी त्यांनी त्यांची निष्ठा मुघलांच्या स्वाधीन केली. आपल्याच माणसांवर परकीयांना स्वार व्हायला मदत केली. हे महाराजांना सहन झाले नाही, म्हणून योग्य तोच न्याय निवाडा त्यांनी संभाजी कावजींना मृत्यूदंड देऊन केला असं म्हणावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. आजचा संभाजी कावजींनी त्यांनी केलेल्या गद्दारीचा इतिहास आपणास कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन माहिती व कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.